चांगला काळ येण्यापूर्वी तुळशीचे रोप देते हे संकेत. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र मानले गेले आहे. असे म्हणतात की माता लक्ष्मीच्या स्वरूपात पूजले जाणारे तुळशीचे रोप ज्या घरात लावलेले असते त्या घरात कधीच धनधान्याची कमतरता राहत नाही. तिथे सुखशांती कायम राहते. तसेच वास्तुशास्त्रामध्येही याला मान्यता प्राप्त आहे. त्यात सांगितले आहे की हे घरात ठेवल्याने तिथे राहणाऱ्या लोकांना अनेक प्रकारचे लाभ मिळतात. आणि जर तुळशीच्या रोपाची नीट देखभाल केली गेली नाही तर त्याचे हानिकारक परिणाम होऊ शकतात. मान्यता आहे की जो मनुष्य नियमितपणे तुळशी मातेची पूजा करतो त्याच्या घरात नेहमी देवी लक्ष्मीचा वास असतो. तसेच शास्त्रांनुसार तुळशीचे रोप भविष्यात होणाऱ्या घटनांचे संकेतही देते. होय, तुळशी चांगला आणि वाईट काळ येण्याचा संकेत आपल्याला आधीच देते, जी मनुष्याला भविष्यात होणाऱ्या घटनांबद्दल सूचित करते. या लेखात आपण जाणून घेणार आहोत की तुळशीचे रोप चांगला आणि वाईट काळ येण्यापूर्वी कोणते संकेत देते. पण त्याआधी जर तुम्हाला ही माता लक्ष्मीचे आशीर्वाद हवे असतील तर कृपया या लेखाला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. तुळशीचे संकेत. नंबर एक. तुम्ही अनेक वेळा पाहिले असेल की घरातील तुळशीचे रोप अचानक सुकायला लागते. अनेक प्रयत्नांनंतरही आणि नियमित पाणी दिल्यानंतरही तुळशीचे रोप सुकत जाते. शास्त्रांनुसार सांगायचे तर तुळशीचे सुकणे याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात नकारात्मक शक्तींचा वास आहे. तसेच घरात काही मोठे संकट येणार आहे याचा संकेत तुळशीच्या रोपातून मिळतो. इतकेच नव्हे, तुळशीचे रोप सुकणे याचा अर्थ असा देखील होतो की लवकरच तुमच्या घरात धनहानी होणार आहे. त्यामुळे तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नये. नंबर दोन. जर तुळशीचे हिरवे पाने अचानक तुटून खाली पडू लागली तर पिवळी पाने पडणे हे नैसर्गिक आहे, पण हिरवी पाने पडू लागली तर ते अशुभ मानले जाते. त्यामुळे तुमच्या घरात वाद किंवा वादविवाद निर्माण होऊ शकतात. कौटुंबिक सदस्यांमध्ये मतभेद वाढू शकतात. जर तुम्हाला असा संकेत मिळाला तर या संकटातून बाहेर पडण्यासाठी संध्याकाळच्या वेळी तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा नक्की लावा. नंबर तीन.
जेव्हा तुळशीच्या जवळ छोटे छोटे हिरवे रोपे उगवू लागतात तेव्हा ते शुभ शकून मानले जाते. हा संकेत याकडे इशारा करतो की तुमच्या घरी लवकरच आनंदाचे आगमन होणार आहे. तुमच्या व्यवसायात प्रगती होणार आहे. इतकेच नाही तर हे याकडेही इशारा करते की तुमच्या घरी लवकरच माता लक्ष्मीचा वास होणार आहे आणि त्याचबरोबर धनलाभ देखील होणार आहे. घरात सुखशांती कायम राहील. नंबर चार. तुम्ही अनेक वेळा पाहिले असेल की तुळशीच्या रोपाजवळ मुंग्या जमा होतात. तुम्ही कितीही काळजी का घेतली तरीही मुंग्या आणि लहानसे कीटक तिथे आपले घर बनवतातच. पण सांगायचे तर शकूनशास्त्रानुसार हे अशुभ मानले गेले आहे. हे याचे संकेत आहे की एखादा बाहेरील व्यक्ती तुमच्यासाठी संकट घेऊन येऊ शकतो. एखाद्या अनोळखी व्यक्तीमुळे तुम्हाला आर्थिक नुकसान होऊ शकते. नंबर पाच. जेव्हा तुळशीच्या रोपावर सुंदर सुंदर पक्षी, मनमोहक कोकिळा येऊन बसते आणि तुळशी एकदम प्रसन्न वाटते तर याला अतिशय शुभ शकून मानले जाते. या संकेतावरून हे कळते की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे आणि तुमची मनोकामना पूर्ण होऊ शकते आणि तुमच्या घरात माता लक्ष्मीचा वास होणार आहे. तुळशीच्या रोपावर पक्ष्यांचे येऊन बसणे हे धनलाभाचे संकेत मानले गेले आहे. नंबर सहा. असे अनेकदा पाहण्यात आले आहे की काही लोक कितीही वेळा तुळशीचे रोप लावले तरीही ते सुकतेच आणि घरात तुळशीचे रोप कधीच टिकत नाही. असे झाले तर हा संकेत असतो की तुमच्या घरात वाईट व नकारात्मक शक्तींचा वास आहे. त्याचबरोबर हे पितृदोषाचेही संकेत आहे. जर तुमच्यासोबत असे होत असेल तर या संकटातून मुक्त होण्यासाठी गरजूंना दान करा आणि तुळशीजवळ रोज सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावा आणि नियमितपणे तुळशीची देखभाल करा. नंबर सात. तुळशीचे रोप नेहमी हिरवेगार राहणे. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप नेहमीच भरभरून फुलत असेल किंवा अचानक हिरवेगार झाले असेल तर याला अतिशय शुभ संकेत मानले जाते. हे एखाद्या चांगल्या बातमीचे संकेत असते. मान्यता आहे की जिथे तुळशी हिरवळीने नटलेली असते तिथे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी दोघांची कृपा सदैव राहते. अशा घरात नेहमी सुखसमृद्धीचा वास असतो आणि धनवृद्धी होते. नंबर आठ. शास्त्रांनुसार रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी घालू नये. असे मानले जाते की रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जला उपवास करतात.
म्हणूनच रविवारी आणि एकादशीला पाणी घालण्यास मनाई आहे. असं म्हणतात की रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी घातल्याने नकारात्मकता वाढते आणि घरात दरिद्रता येते. आणि असे केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी रागावतात. नंबर नऊ. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप कधीही पूर्व दिशेला लावू नये. असे म्हणतात की त्यामुळे घरात आर्थिक संकट निर्माण होते. तुळशीचे रोप नेहमी उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला लावावे. नंबर दहा. बुध ग्रहाशी तुळशीचा संबंध. ज्योतिषतज्ञांचे मत आहे की तुळशीचा संबंध बुध ग्रहाशी आहे, जो की हरियाळी, गवत आणि झाडांशी संबंधित आहे. असं म्हणतात की बुध ग्रहामुळेच तुळशीच्या रोपावर फुलं म्हणजेच मंजिरी येते. वास्तूमध्येही तुळशीला विशेष महत्त्व दिले गेले आहे, कारण ती घरात सकारात्मक ऊर्जा वाढवते. नंबर अकरा. तुळशीची पानं अचानक पिवळी पडू लागल्यास. जर तुमच्या घरातील तुळशीची पानं अचानक पिवळी पडू लागली तर ते अशुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ असा होतो की लवकरच तुमच्या कुटुंबावर एखादं मोठं संकट येऊ शकतं किंवा कोणी गंभीर आजारी पडू शकतं. अशावेळी ती पिवळी पानं काढून वाहत्या पाण्यात विसर्जित करावी आणि अशा अवस्थेत पूजापाठात मन लावणे आवश्यक असते. तुम्ही घरी रामायणाचे पठण किंवा महामृत्युंजय मंत्राचे जप करू शकता. असं केल्याने बुध ग्रह सुधारतो आणि परिस्थिती चांगली होऊ शकते. नंबर बारा. जेव्हा तुळशीवर मंजिरीचे ओझं पडायला लागते. जेव्हा तुळशीवर मंजिरीचे ओझं पडायला लागते आणि मंजिरी सुकू लागते तेव्हा ती त्वरित काढून टाकावी. असं म्हणतात की मंजिरी सुकली तरी जर ती काढून टाकली नाही तर त्या रोपावर ओझं वाढतं आणि त्याचबरोबर घराच्या प्रमुख व्यक्तीवरही ओझं वाढतं. तुळशीची सुकलेली मंजिरी काढून ती नदीत विसर्जित करावी किंवा सुकवून तुळशीच्या बिया म्हणून साठवून ठेवावी. आता तुळशीचे काही खास नियम जाणून घेऊया. तुळशीचे रोप लावताना त्याच्याशी संबंधित काही नियमांचे पालन करणे खूप गरजेचे असते. जसं की तुळशीच्या रोपाला कधीही घाणेरड्या हातांनी स्पर्श करू नये. चप्पल किंवा बूट घालून तुळशीला कधीही स्पर्श करू नये. तुळशीचे रोप अतिशय पवित्र असते, त्यामुळे ते नेहमी आंघोळ करूनच स्पर्श करावे.
याशिवाय रविवारी आणि एकादशीच्या दिवशी कधीही तुळशीला पाणी घालू नये, कारण या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी उपवास करतात आणि पाणी घातल्याने त्यांच्या व्रताचा भंग होतो. दररोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाखाली दिवा लावावा. तुळशी केवळ एक औषधी वनस्पती नाही, ती श्रद्धा, आस्था आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. ज्या घरात तिची सेवा, तिची भक्ती आणि योग्य देखभाल केली जाते, तिथे नक्कीच सुख, शांती आणि समृद्धीचे वास असतो. तिच्या प्रत्येक पानात एक आशीर्वाद आहे आणि तिच्या दरवळात ईश्वराचा वास आहे. तर चला, तुळशी मातेचा सन्मान ठेवूया, तिच्या नियमांचे पालन करूया आणि आपल्या आयुष्यात तिच्या पवित्रतेचा सुवास पसरवूया. आपल्या घरात सदैव तुळसी माता आणि श्री विष्णूची कृपा राहो, हीच शुभेच्छा. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय तुळशी माता.